नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बावीस जून वार रविवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक एकशे चौऱ्याहत्तर, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. छत्रपती संभाजीनगर आवक एकशे बारा, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. राहता आवक ऐंशी, किमान दर शंभर, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. सातारा आवक एकशे वीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. पुणे आवक एकोणचाळीसशे एकोणावीस, किमान दर ऐंशी, कमाल दर चारशे, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. पनवेल आवक तीनशे नव्याण्णव, किमान दर सहाशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये कॅरेट. धन्यवाद.